Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी या वर्षातील आलेला आहे अतिशय महत्त्वाचा, प्रेमाचा, स्नेहाचा, जो बहिणी भावाच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण करणारा जो सण आहे तोच म्हणजे रक्षाबंधन हा सण आलेला आहे. तर या सणादिवशी आपल्याला आपल्या भावाला ओवाळण्यासाठी आपल्याला ताट कसं तयार करायचं आहे, त्या ताटामध्ये आपण आता मी ज्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहेत त्या संपूर्ण वस्तू आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या सर्व ज्या वस्तू आहेत त्या आपल्या ताटामध्ये असायलाच पाहिजेत. त्याच्या पाठीमागचं कारणही आणि महत्त्वही काय आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्या भावाला ज्यावेळेस आपण औक्षण करतो त्यावेळेस त्याच्या कपाळे आपण जो टीका लावतो किंवा नाम ओढतो तो आपण कोणत्या बोटाने आहे तो ओढला पाहिजे, कारण प्रत्येकजण बहुतेक करून अंगठ्याने आहे हा ओढतात, पण अंगठ्याने ओढणं हे अतिशय चुकीचं आहे. तर आपल्याला कोणत्या बोटाने आहे तो ओढायचा आहे जेणेकरून आपल्या भावाचं कल्याण होईल, भावाला आपल्याला चांगल्या शुभेच्छा आहेत ते मिळतील आणि त्याचं जे पुढील जे आयुष्य आहे ते सुखी समाधानी प्रगतीचं आहे ते जाईल. यासाठी हा व्हिडिओ आहे तो संपूर्णपणे पहा, संपूर्ण माहिती आहे ती व्यवस्थितपणे पहा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल आणि इतरांनाही हा व्हिडिओ आहे तो नक्की शेअर करा. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. भावाला ओवाळण्यासाठी जे औक्षणाचं ताट तयार करायचं आहे तर ते ताट आपल्याला आहे ते कसं घ्यायचं आहे, तर ते आपल्याला जे स्टीलचं आहे किंवा प्लॅस्टिकचं आहे अशा प्रकारचं ताट आहे ते आपल्याला घ्यायचं नाही. आपल्याकडे नक्कीच तांब्याचं किंवा पितळेचं जर ताट जर असेल तर ते ताट आहे ते घ्यायचं आहे. स्टीलचं का घ्यायचं नाही, कारण आपण रोज जेवणामध्ये आहे ते आपण ते ताट आहे ते वापरलं जातं आणि त्याच ताटाने आपण हे जे शुभकार्य आहे हे आपण करू नये, त्यासाठी आपण पितळाचं किंवा तांब्याचं जे ताट आहे ते आपण नक्कीच आहे ते घ्यायचं आहे. आता यामधील जे साहित्य आहे त्याच्या पाठीमागचं महत्त्वही पाहूया आणि आपल्याला काय काय साहित्य घ्यायचं आहे तेही पाहूया. प्रथम आपल्याला ताटामध्ये कुंकू हे गंध म्हणून आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. कुंकू हे का घ्यायचं असतं, कारण ते शक्तीचं प्रतीक असतं. आपल्या भावाला आहे ती शक्ती प्रदान होते म्हणून हे कुंकू आहे ते घ्यायचं असतं. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे अक्षदा. अक्षदा घेत असताना आपल्याला अख्खे तांदूळ आहेत ते घ्यायचे आहेत, तुटलेले तांदूळ नसावेत, म्हणजे तुकडा तांदूळ आपल्याला मिळतो तर तो नाही घ्यायचा, अख्खेच तांदूळ आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. ह्या अक्षदा घेत असताना आपल्याला पांढऱ्या म्हणजे फक्त पांढऱ्या असणाऱ्या नाहीत घ्यायच्या, त्याला आपल्याला थोडंसं हळदी कुंकू आहे ते लावायचं आहे आणि अशा ज्या हळदी कुंकाने ज्या तयार केलेल्या ज्या अक्षदा आहेत त्याच आपल्याला घ्यायच्या आहेत. पांढऱ्या अक्षदा देवासाठी वापरल्या जातात म्हणून आपण हळदी कुंकवाने ज्या तयार केलेल्या अक्षदा आहेत त्याच आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही एक रुपयाचं नाणं घेऊ शकता आणि अंगठीही घेऊ शकता, म्हणजे एक सोन्याची वस्तू आहे ती आपल्याला औक्षणासाठी घ्यायचं आहे. एक रुपयाचं नाणं आणि त्याचबरोबर अंगठी म्हणजे सोन्याची वस्तू, हे म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक असतं म्हणून ते आपल्याला घ्यायचं असतो. लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्या भावावरती होतो आणि त्याची भरभराट होती, यासाठी आपल्याला ह्या वस्तू आहेत त्या घ्यायच्या असतात. पंचारतीही घ्यायची असते. पंचारती म्हणजेच दिवा. दिवा हा का घ्यायचा असतो, ज्ञानाचं प्रतीक हा दिवा असतो. ज्ञानाचा प्रकाश आहे तो आपल्या भावाच्या आयुष्यात व्हावा म्हणून आपल्याला दिवा हा घ्यायचा असतो.
सुपारी हीही या आपल्याला ताटामध्ये आहे ती घ्यायची आहे. जशी सुपारी भक्कम असती तसं आपला भाऊ आहे तो भक्कम व्हावा. कोणताही प्रसंग आलं, कोणती वेळ जरी आली तर त्या प्रसंगाला तो सामोरा जावा म्हणून ही सुपारी आहे ती आपल्याला घ्यायची असते. यानंतर राखी म्हणजे रक्षासूत्र असतं, सुरक्षा कवच असतं आणि ते आपल्याला सिद्ध आहे ते करून घ्यायचं असतं. आपण जर ते तसंच जर बांधलं तर काय होतं की तो फक्त धागाच राहतो, म्हणून आहे ते आपल्याला देवाच्या साक्षीने आहे ते सिद्ध करून घ्यायचं आहे. याचा व्हिडिओ आहे तो मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक आहे तीही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन की आपल्याला राखी आहे ती कशी सिद्ध करायची आहे आणि का ती सिद्ध करण्याची गरज असते हेही आपण त्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती आहे ती सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे मिठाई किंवा सुकामेवा. हे आपल्याला का घ्यायचं असतं, कारण भावा बहिणीच्या नात्यातील स्नेहभाव आहे हा टिकून राहावा म्हणून हा गोडाचा पदार्थ आहे हा घेतला जातो. अशा प्रकारे ह्या ज्या संपूर्ण वस्तू सांगितलेल्या आहेत ह्या संपूर्ण वस्तू आपल्या ताटामध्ये औक्षणाच्या नक्कीच असायला हव्यात. आता औक्षण करताना आपल्याला कोणत्या दिशेला बसायचं आहे म्हणजे कसं बसायचं आहे, तर पूर्व पश्चिम असं तोंड आहे ते करून आपल्याला बसायचं आहे. ही दिशा आहे ती योग्य आहे, त्यामुळे आपण त्या दिशेला तोंड करून आहे ते बसायचं आहे. प्रथम आपण भावाला राखी बांधायच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये आहे ती देवांसाठी एक राखी आहे ती ठेवायची आहे. प्रथम आपल्या देवांना आहे ती राखी आपल्याला बांधायची आहे, कारण ते देव आहे ते आपलं नेहमी संरक्षण करत असतात, आपली रक्षा आहे ते करत असतात, म्हणून आपल्याला देवांसाठी आहे ती ही एक राखी आहे ती ठेवायची आहे आणि नंतरच आपल्या भावाला राखी आहे ती बांधायची आहे. राखी बांधत असताना शक्यतो करून प्रत्येक महिला आहे ही चूक आहे ती करतातच, ती म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या भावाला औक्षण करतो त्यावेळेस त्या भावाला जो टीका लावतात किंवा जे नाम वडतात तो अंगठ्याने आहे तो वडला जातो, तर तो अंगठ्याने आपल्याला ओढायचा नसतो. या पाठीमागचं कारण असं आहे की अंगठ्यामध्ये अग्नितत्व हे असतं, ते फक्त कोणत्याही गोष्टीत यश मिळवण्यासाठी ज्यावेळेस आपण जात असो त्यावेळेस आहे ते आपल्याला अंगठ्याने आहे ते जे टीका आहे किंवा जे नाम आहे तो ओढला जातो. पूर्वी राजा महाराजा हे ज्यावेळेस युद्धावरती जात होते त्यावेळेस त्यांना महाराणी त्यांनी जिंकून यावं म्हणून अशा प्रकारचा अंगठ्याने नाम आहे त्या लावत होत्या, कारण युद्धामध्ये त्यांना यशप्राप्ती व्हावी. तसेच आपण अंगठ्याने हे कधी लावे, ज्यावेळेस आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळावे, आपण कोणत्याही कार्यासाठी निघालेलो असो किंवा एखादी वस्तू आहे ती आपण खरेदी करण्यासाठी निघालेलो असो, असं जे यश प्राप्तीचं जे काम आहे ते करण्यासाठी ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस अंगठ्याने नाम हा ओढायचा असतो. त्यामुळे आपण रक्षाबंधन हे आपल्याला यश प्राप्ती करण्याचं करण्यासाठी नाही तर नात्यातील स्नेहभाव आहे हा वाढवण्यासाठी आपण रक्षाबंधन हे आहे ते साजरं करतो. त्यासाठी आपण अंगठ्याने आहे ते लावायचं नाही. अंगठ्याने जर लावले तर त्या व्यक्तीला खूप राग येतो, त्याच्या मनामध्ये बदल्याची भावना आहे ती निर्माण होते, ईर्ष्या आहे ती प्राप्त झालेली असते, म्हणून अंगठ्याने हे लावायचं नसतं. नात्यातील जो संबंध आहेत हे बिघडण्याची शक्यता असते, म्हणून अंगठ्याने आहे ते लावू नये. तर आपण भावाला रक्षाबंधन या दिवशी आपल्याला कोणत्या बोटाने आहे ते लावायचं आहे, तर आपल्या नात्यातील स्नेहभाव आहे तो टिकून राहील आणि बहीण भावामधील नातं आहे हे अजून अतूट आहे ते होईल. तर आपल्याला आपल्या ज्या करंगळी शेजारचं जे बोट आहे, ज्या बोटाने आपण देवालाही हळदी कुंकू आहे ते लावतो, न ते जे आपलं बोट आहे त्याच बोटाने आपल्याला आपल्या भावाला आहे तो टीका लावायचा आहे. कारण की त्या बोटामध्ये पृथ्वी तत्व असतं. पृथ्वी तत्व म्हणजे शांतता प्राप्ती असते, प्रेम भाव असतो त्याच्यामध्ये आणि शांतता प्राप्त होणे म्हणजेच की आपलं नातं हे प्रेमळ होण्यासाठी, अतिशय स्नेहभाव वाढण्यासाठी, हे नातं आहे ते पुढे असंच वाढत जाण्यासाठी आपल्याला उमेद आहे ती मिळते. त्यावेळेस बहीण आपल्या भावाला राखी बांधणार आहे त्यावेळेस काय करायचं आहे की प्रथम आपल्या भावाचा जो हात आहे, जो उजव्या हातामध्ये आपण राखी बांधणार आहोत, तर त्या उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला जो नारळ आहे तो आपल्या भावाच्या हातामध्ये द्यायचा आहे. म्हणजे त्याला तो नारळ आहे तो त्याच्या हातामध्ये आहे तो धरायला लावायचा आहे, जेणेकरून आपल्या भावाचा हात आहे हा भरलेला राहील, भरभरून असा राहील, म्हणून तो आहे तो नारळ आहे तो द्यायचा असतो. पौराणिक कथेनुसार असे सांगण्यात येते की ज्यावेळेस माता लक्ष्मीने पाताळ लोकातील राजा बळी आहे ह्याला रक्षासूत्र बांधलेलं होतं, त्यावेळेस माता लक्ष्मीने आपल्या भावाला नारळ आहे हा दिलेला होता आणि तोच नारळ आहे तो त्याने परत भेट स्वरूप म्हणून आपल्या बहिणीला आहे तो परत दिलेला असतो. म्हणून आपणही अशा प्रकारे आहे हे करायचं आहे, कारण तो नारळ म्हणजे श्रीफळ म्हणजेच लक्ष्मी मातेचं प्रतीक असतं. म्हणून आपण ज्यावेळेस भावाला आपल्या राखी बांधतो त्यावेळेस आपल्या भावाला आहे ते त्याच्या हातामध्ये नारळ धरायला लावायचा आहे उजव्या, आणि तो नारळ हातात धरलेला तसंच असताना आपण त्याच्या मनगटावरती आपल्याला हा जो रक्षा रक्षासूत्र आहे म्हणजे ही जी राखी आहे ती आपल्या भावाला आहे ती बांधायची आहे. आणि बांधून झाल्यानंतर तोच नारळ आपल्या भावाने त्यावरती थोडीशी दक्षिणा काही देऊन किंवा एखादी भेटवस्तू त्यासोबत देऊन तोच नारळ आपल्या बहिणीला परत आहे तो द्यायचा असतो. प्रकारे आपल्याला रक्षाबंधन आहे हे साजरं आहे ते करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.